Shree Swami Samarth. मित्रांनो, स्वामी समर्थ माझे या चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी स्वामी समर्थांचा एक संदेश घेऊन आलेलो आहे. स्वामी समर्थांचा हा संदेश जर तुम्ही ऐकला तर निश्चितच तुम्हाला तुमच्या मनाला शांती मिळणार आहे. तुमच्या जीवनामध्ये असंख्य दुःख आहेत, असंख्य वेदना आहेत, असंख्य तुमच्या इच्छा आहेत. त्या इच्छांना स्वामी समर्थ आज निश्चितच वाट दाखवणार आहेत. स्वामी समर्थांचे हे जर विचार तुम्ही आत्मसात केले तर निश्चितच तुम्हाला त्याचा लाभ होणार आहे. स्वामी समर्थांचे हे विचार तुम्ही तुमच्या जीवनामध्ये रुजवले, तुमच्या जीवनामध्ये त्यांचे आचरण केले तर स्वामींची कृपादृष्टी स्वामींची कृपादृष्टी तुम्हाला लाभणार आहे. स्वामींचे भक आशीर्वाद तुम्हाला लाभणार आहे. त्यामुळं तुम्ही हा स्वामी संदेश शेवटपर्यंत ऐका. प्रत्येक माणसामध्ये दोन गुण असतात. एक तर तो प्रारब्धवादी असतो आणि दुसरा तो प्रयत्नवादी असतो. या दोन्हीपैकी दोन माणसामध्ये हे जे गुण असतात, या व्यतिरिक्तही काही गुण असतात, पण हे दोन गुण मुख्यतः माणसामध्ये असतात. याविषयी आज आपण या संदेशामध्ये स्वामींचे काय विचार आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी एक प्रारब्धवादी आणि प्रयत्नवादी जे माणसं असतात त्याविषयीची एक कथा आपण जाणून घेऊयात. एकदा दोन मित्र असतात आणि गावाच्या शेजारीच एक मोठं जंगल असतं. दोन्ही मित्र रथामध्ये बसून जंगलामध्ये जातात. जंगलामध्ये लांबपर्यंत गेल्यानंतर ते एका नदीच्या किनारी बसतात. रथामधनं खाली उतरून बसतात, घोडे चरायला सोडतात आणि यांच्या गप्पा रंगतात. पार सकाळी नऊ दहाच्या सुमारास ते गेलेले असतात आणि संध्याकाळपर्यंत एवढे गप्पा मारतात, एवढे गप्पा मारतात, हसून हसून गप्पा मारतात आणि गप्पा मारता मारता त्यांना दिवस मावळतो, म्हणजेच सूर्योदय होण्याची वेळ येते. तर त्यांच्या तरीही गप्पा संपत नाहीत आणि गप्पा मारून मारून त्यांना प्रचंड भूक लागते. आणि गाव तर लांब असतं आणि गावात जाणं दोघांनाही एवढा आळस येतो की आणि भूक एवढी प्रचंड लागलेली असती. मित्रप्रेमामुळं ते गप्पा मारता मारता त्यांना हे सुद्धा कळालं नाही की सूर्य उदयास आला आहे आणि एक दोन प्रहर निघून गेलेले आहेत. दोघांनाही ह्या शुद्धीचं भान नव्हतं. त्यामुळं आता त्यांना प्रचंड भूक लागलेली असते आणि जवळपास त्यांना खायला काहीच दिसत नाही. अंधार पडलेला असतो आणि त्यांना दूर कुठेतरी एक छोटासा दिवा लागलेला उजेड प्रकाश दिसतो आणि दोघंही मित्र हळूहळू त्या दिशेने चालायला लागतात. त्यांना माहिती आहे कारण की गावाकडे जायलाही फार वेळ लागणार आहे आणि भूक तर प्रचंड लागलेली आहे. त्यामुळं दोघंही त्या ठिकाणी येतात ज्या ठिकाणी उजेड असतो, प्रकाश लावलेला दिसतो, म्हणजेच त्या ठिकाणी दिवा लावलेला असतो. त्या ठिकाणी एक महादेवाचं मंदिर असतं जंगलामध्ये आणि त्या ठिकाणी दोघंही प्रयत्नवादी आणि प्रारब्धवादी विचाराचे दोन्ही मित्र त्या ठिकाणी येतात.
दोघांनाही त्या ठिकाणी अंधारामध्ये काही दिसत नाही मंदिरामध्ये. आणि जो प्रारब्धवादी असतो तो लांब बसतो मंदिराच्या तिथं. तो म्हणतो इथं काय मिळणार आहे आपल्याला खायला, देवा आपल्याला जो देईल तो आपण खाऊ, नशिबात असेल तर आपल्याला मिळेल. आणि जो प्रयत्नवादी असतो तो म्हणतो आपल्याला बसून तर काही होणार नाही, आपल्याला नक्कीच प्रयत्न केले पाहिजेत आणि प्रयत्न केले तरच आपल्याला काहीतरी खायला मिळणार आहे. त्यामुळं तो शोधायला चालू करतो. मंदिराच्या पिंडीजवळ येतो, त्या ठिकाणी पाहतो तर त्याला काहीच दिसत नाही. तो अंधार असतो, दिवासुद्धा विझलेला असतो तो येईपर्यंत त्या ठिकाणचा. आणि ते तिथं हाताने चापतो तर त्याला थोडासा भात लागतो, कारण की एका राजानं ते येण्यापूर्वी त्या ठिकाणी पूजा केलेली असते. राजाने त्या ठिकाणी भगवान शिवशंकराच्या पिंडीला म्हणजेच नैवेद्य दाखवलेला असतो. पूर्ण पिंडीभोवती जो भात असतो तो लावलेला असतो आणि त्याआधी त्याने त्यामध्ये काही हिरे भगवान शिवशंकराला अर्पण केलेले असतात. तर जो प्रयत्नवादी असतो तो शोधतो आणि त्या ठिकाणचा जो प्रसाद रूपामध्ये तिथं त्याला भात मिळतो तो खायला चालू करतो. पहिला घास तो तोंडामध्ये टाकतो आणि तर त्याला कचकन खडा लागतो. त्याला वाटतो हा खडा आहे, त्यामुळं तो काय करतो, तो खडा जो प्रारब्धवादी बाहेर बसलेला असतो त्याला मारतो आणि त्याला म्हणतो ये मधात, ये खायला, इथं आहे आपल्याला. पण प्रारब्धवादी म्हणतो नको मला, जर नशिबात असेल तर मिळेल, मी इथंच बसतो. आणि प्रारब्धवादीला तो कचकन लागलेला खडा फेकून मारतो. पण प्रारब्धवादी जो असतो त्याला राग येतो. तो म्हणतो ह्याची आता तर अंधार आहे, आपण ह्याला सकाळी पाहूया. ह्यानं जेवढे आपल्याला खडे मारलेले आहे ते सगळे तो जवळ एका गोळा करून ठेवतो, आपल्या जवळ ठेवतो. जेवढे मारल तेवढे तो ठेवतो आणि म्हणतो की आपण याने आपल्याला जितके खडे मारलेले आहेत त्या प्रत्येक खड्याचं उत्तर आपण याला सकाळी त्याला मारून घेऊयात. त्याप्रमाणे जो प्रयत्नवादी असतो तो सगळा नैवेद्यरूपी भात खाऊन टाकतो आणि जे खडे लागतात ते सर्व या प्रारब्धवादी जो बाहेर बसलेला असतो मंडपामध्ये एका दगडा खांबाला टेकन देऊन त्या ठिकाणी तो मारतो, त्याला फेकू फेकू मारतो. त्यानंतर तो सगळे पत्थर जवळ गोळा करून ठेवतो आणि सकाळ होते, सूर्योदय होतो आणि दोघेही उठतात. कारण की जो प्रयत्नवादी असतो तो तर उठत नाही, कारण की तो गाढ झोपेत असतो, कारण की त्याचं पोट भरलेलं असतो. पण जो प्रारब्धवादी असतो त्याच्या पोटामध्ये रात्रभर कावळे ओरडत असतात, कारण तो भुकेनं वाकुळ झालेला असतो, त्यामुळं त्याला भूक लागलेली असते, त्यामुळे रात्रभर त्याला झोप येत नाही. तो सकाळी लवकर उठतो. सूर्योदय झाला की पूर्वीच तो उठतो आणि पाहतो की आता आपण याचा हिशेब चुकता करू. यांना आपला मित्र असूनसुद्धा आपल्याला रात्री किती पत्थर मारले, किती दगड मारलेले आहेत, त्याचा आपण आता बदला घेऊयात. त्याप्रमाणे तो सगळे पत्थर घेऊन हातात घेतो, पाहतो तर ते सगळे पत्थर चमकत असतात.
जो प्रारब्धवादी असतो त्याच्या प्रारब्धामध्ये होतं म्हणून त्याला मूठभर हिरे मिळाले, आणि जो प्रयत्नवादी असतो तो प्रयत्नवाद्यामुळं त्याला खरे तर हिरे मिळाले. कारण की जो प्रयत्न करतो त्यालासुद्धा भगवंत काही ना काही देतो. कारण भगवंताची कृपादृष्टी कधी होते? जर तुम्ही प्रयत्न करणार असाल तर तुम्हाला प्रारब्धसुद्धा काही ना काही देत असतो. म्हणजेच जर तुम्ही प्रयत्न नाही केले आणि तुम्ही एका जागेवर बसून राहिला तर तुमच्या प्रारब्धामध्ये काय आहे हे तुम्हाला मिळणार नाही. कारण की तुम्ही प्रयत्न केले, प्रयत्न केले तर देवसुद्धा तुम्हाला काहीतरी देणार आहे. त्याप्रमाणे या गोष्टीतनं आपल्याला एकच अर्थ घ्यायचा आहे की जर आपण प्रयत्न करायला हवेत आणि प्रयत्न केल्यानंतर भगवंतसुद्धा आपल्याला काही ना काही देत असतो. गोष्टीप्रमाणे आपल्याला जीवनामध्ये नेहमी कुठलंही कार्य करताना प्रयत्न करायचे आहेत. सर्व गोष्ट आपण भगवंतावरती सोडून चालवू शकत नाही. आपण बसलो एका जागे, ज्याप्रमाणे प्रारब्धवादी बसला होता त्याप्रमाणे आपल्याला चालणार नाही. कारण की प्रयत्न आणि प्रारब्ध या दोन्हीची जर सांगड असेल तर आपलं कुठलंच कार्य हे अधुरं राहणार नाही. प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला यश मिळेल आणि प्रत्येक कार्यामध्ये ते यश असं मिळेल की हंड्रेड पर्सेंट यश आपलंच असेल. कारण की त्या ठिकाणी तुम्हाला प्रयत्न आणि भगवंताची साथ ही दोन्ही मिळणार आहे. त्यामुळं तुम्ही नेहमी प्रयत्नशील राहा. जीवनामध्ये लक्ष असं ठेवा की ते लक्ष तुम्हाला पार करताना छोटे लक्ष तुम्ही कधी पूर्ण करणार हे सुद्धा कळणार नाही. त्यामुळं लक्ष मोठं ठेवा आणि छोटे छोटे लक्ष्यांकडं तुम्ही विजय प्राप्त केलेला आहे तुम्हाला सुद्धा कळणार नाही. जीवनामध्ये यश मिळवण्यासाठी जे तुमचं मन आणि आत्मा आहे या दोन्हींना सांगड घाला. दोघांचं एकच मत असलं पाहिजे, मन आणि आत्म्याचं, की आपल्याला हे करायचं आहे, हे करायचं म्हणजे करायचंच. त्या ठिकाणी असं नाही चालणार की आत्मा म्हणतो नाही तू हे कर, मन म्हणतं नाही आज नको, आज आळस आलेला आहे, आपण उद्या करू, या पद्धतीनं नाही चालणार. जीवनामध्ये यश मिळवायचं असेल तर तुमचा आत्मा आणि मन या दोघांची सांगड असली पाहिजे आणि तुमच्या मनावरती तुमचं नियंत्रण असलं पाहिजे, तरच तुमचं कार्य हे यशस्वी होणार आहे. माणसाला नेहमी पॉझिटिव्ह राहण्याचा प्रयत्न करा, मनाला नेहमी उत्तेजित करा, मोटिवेट करत चला. त्यामुळं तुमचं मन मनाचे खच्चीकरण होणार नाही. आपल्या मनामध्ये असे विचारच येणार नाहीत की हे मी करूच शकत नाही, असे विचार मनामध्ये कधीच येऊ देऊ नका. तुम्ही सांगा आज ना उद्या मी ते मिळवणारच, या दृष्टीनं तुम्ही प्रयत्न करत चला. असं जर तुम्ही केलं तर जीवनामध्ये तुम्हाला अशक्य असं काहीच नसणार आहे आणि भगवंताची साथ, भगवंताची कृपादृष्टी ही नेहमी तुमच्याबरोबर असणार आहे. तुम्ही नेहमी आईवडिलांचा आदर करा, आईवडिलांचा तिरस्कार करू नका. एक परता तुम्ही देवावरती सुद्धा, देवाला जरी प्रणाम नाही केला, नमस्कार नाही केला तरी चालेल, पण आईवडिलांना नमस्कार करा. कारण की स्वतः भगवंतांनी, ब्रह्मांड नायकांनी सुद्धा सांगितलेलं आहे की तुम्ही आईवडिलांना देव मानलं तर त्यापेक्षा कुठलाच देव मोठा नाही. कारण की या जगामध्ये आईवडिलांशिवाय कोणीच मोठं नाही आहे. त्यामुळं आपल्याला असं उदाहरणं आज अनेक पाहायला मिळतात आपल्या धर्मामध्ये त्याची एक कथा मी आज तुम्हाला सांगणार आहे. भक्त कुंडलिकाची कथा आहे, ज्यामध्ये भक्त कुंडलिक हा भगवंताचा, भगवान विष्णूंचा, नारायणाचा परमभक्त असतो आणि तो आपल्या आईवडिलांची सुद्धा सेवा करतो. कारण की लहानपणापासूनच त्याची एकाग्रता एवढी असते की तो जर एखादं कार्य त्यांनी हाती घेतलं तर तो त्यामध्ये निष्ठेने करायचा, मन लावून करायचा, पूर्ण एकाग्रता, हंड्रेड पर्सेंट त्याची एकाग्रता त्या कार्यामध्ये असायची. लहानपणी भक्त पुंडलिक श्री नारायणांचे एकदम भक्त होते. ते प्रत्येक कार्य, पूजेचं कार्य असतील, कुठलंही कार्य एकाग्र चित्ते चित्तेने करायचे. फुलाची माळ बनवण्याचं कार्य असेल ते सुद्धा ते एकाग्र चित्तेने करायचे. मित्रामध्ये बसले असताना ते हार ओवायचे, मित्रांनासुद्धा कळायचं नाही की त्यांनी हार कधी ओवला आहे. आणि त्यांची डोळ्याची क्षमता तर अशी होती की ते जर एक लावून टक एखाद्या गोष्टीकडे पाहत राहिले तर समोरचे किती जरी मित्र असले ते सर्व मित्र मिळूनसुद्धा त्यांना हरू शकायचे नाहीत. एवढी त्यांची डोळ्यांची एकाग्रता होती. एक पापणसुद्धा ते लावायचे नाही. आणि मोठं झाल्यानंतर भक्त कुंडलिक हे आपल्या आईवडिलांची सेवा करत असत. आईवडिलांची एवढी सेवा करा करत होते की भगवान विष्णू त्यांच्यावरती खूप प्रसन्न झाले आणि त्यांनी भक्त कुंडलिकाला भेटण्याची इच्छा व्यक्त करून ते भक्त पुंडलिकापाशी प्रगट झाले आणि त्यांनी विचारले, भक्त कुंडलिका, तुला हवा तो वर माग. त्यावेळेस भक्त कुंडलिकाने सांगितलं, भगवंता, मी तुम्हाला प्रणामसुद्धा करू शकत नाही आणि तुम्हाला बसायला आसनसुद्धा टाकू शकत नाही. तुम्ही इथं माझ्यापर्यंत आलेले आहात, कारण की मी जर तसं केलं तर माझे आईवडील गाढ झोपेमध्ये आहेत आणि त्यांची झोपेची निद्रानाश होईल. त्यामुळं मी माझ्या आईवडिलांना तकलीफ देऊ शकत नाही. कृपया मी तुम्हाला एक ईट फेकतो, त्या विटेवरती तुम्ही उभे राहा आणि मला असा आशीर्वाद द्या की तुम्ही पुढचे अठ्ठावीस युग युगापर्यंत या ठिकाणी उभे राहून आलेल्या भक्तांची मनोकामना पूर्ण करा. या पद्धतीचा वर भक्त कुंडलिकाने जगत उद्धारासाठी मागितला, एकट्यासाठी नाही मागितला. त्याने पूर्ण जी मानव प्रजाती आहे, या पृथ्वीवरती जे लोक आहेत त्यांच्यासाठी तो वर मागितला आणि भगवान विष्णूंनी तो वर मान्य करून त्याला वरदान दिले की मी पुढचे अठ्ठावीस युगे या ठिकाणी उभा राहून येणाऱ्या प्रत्येक वारकऱ्याची सेवा करेल, त्यांची मनोकामना पूर्ण करेल. Shree Swami Samarth. या पद्धतीनं तुम्हीसुद्धा आपल्या जीवनामध्ये एकाग्रता ठेवा, एक चित्त ठेवा, स्वामी भक्ती ठेवा. यामुळं तुम्हाला येणाऱ्या प्रत्येक अडचणींना सामोरं जाण्याची शक्ती त्यातून मिळणार आहे. Shree Swami Samarth. आजचा स्वामी संदेश तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला असेच नवनवीन स्वामी संदेश जर ऐकायचे असतील किंवा तुम्ही आत्तापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करून घ्या. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. राजाधिराज योगीराज यतिवर्य पूर्ण दत्तावतार दिगंबर ब्रह्मांडनायक श्री स्वामी समर्थ महाराज की जय.